मालेगावचे प्राध्यापक वसंतराव अवचार सर यांना भालाफेक स्पर्धेत सुवर्णपदक. वाशिम येथे सत्तावीस ते अठ्ठावीस डिसेंबर रोजी पार पडलेल्या सेहेचाळीसवी महाराष्ट्र मास्टर्स ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस ते सव्वीस वाशिम येथे घेण्यात आलेल्या स्पर्धेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून आलेल्या स्पर्धकामध्ये भालाफेक या क्रीडा प्रकारात प्रथम क्रमांक मिळवून त्यांना सुवर्ण पदक प्राप्त केले आहे. प्राध्यापक वसंतराव अवचार सर हे नाना मुंदडा विद्यालय येथे क्रीडा शिक्षक म्हणून कार्यरत होते. सध्या ते सेवानिवृत्त असून त्यांनी एकसष्ट ते पासष्ट वयोगटामध्ये भालाफेक घेतला होता. तसेच त्यांना पहिल्यापासूनच खेळामध्ये आवड होती. यापूर्वी सुद्धा दोन हजार सतरामध्ये त्यांनी भालाफेक स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवला होता. गोळाफेक द्वितीय क्रमांक, थालीफेक तृतीय क्रमांक अशा प्रकारे त्यांनी बरेच वेळा gold medal, silver medal, bronze medal मिळविले आहेत. यावेळेस तीस ते नव्वद वयोगटातून तथा ह्यामध्ये महिलांचा सुद्धा सहभाग होता, तरी त्यांनी सुवर्णपदक मिळविले. असोसिएशनचे chairman Chandrakant Taral, general secretary Dominic Savio, क्रीडा अधिकारी अनिल बोंडे यांच्या हस्ते त्यांना प्रमाणपत्र, गोल्ड मेडल देऊन गौरविण्यात आले. त्यामुळे त्यांनी अठ्ठावीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी केरळ ह्या ठिकाणी त्यांची निवड झाली असून त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.